मित्र नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी मित्रांनो, सालाबादप्रमाणे मित्रांनो कार्तिकी वारीला आलो आहे आणि रात्रीच आमचं दर्शन झालं. आता सगळेजण चंद्रभागेच्या इथे आंघोळ करण्यासाठी आलेत. सर्व गावकरी मंडळी आहेत आमच्याकडचे. यावर्षी थोडे लवकर आल्यामुळे गर्दी कमी आहे. इकडे बघा, हे इकडे चंद्रभागा आहे आणि यंदा पाऊस लागल्यामुळे पाणी जरा जास्तच आहे. पहाटे आता मित्रांनो वाजलेत 5:45. दरवर्षी दर्शन उशिरा व्हायचं, त्याच्यामुळे आम्ही पण उशिराच यायचो आंघोळीला. बरीच मंडळी एकादशी पकडून येतील. आम्ही यावर्षी जरा लवकर आलो आहे, त्याच्यामुळे आता थोडी गर्दी कमी आहे, नाहीतर पूर्ण सर्वांना माहीत असेल गर्दी इकडे किती असते. इकडे वासुदेव मामा आहेत.
बारक्या इकडंच थांबा लागणार.
इथे इथं इथं
काय कपडे
बॅग ठेवायला जागा बघ,
तिकडे पलीकडे ह्याच्यावर ठेवूया का बारक्या? होडींवर ठेवूया काय?
चालेल ना?
हे ह्याच्यावर ठेवूया का?
एकाच राहायला लागेल इथे. होय, सर्वांनी जाऊन उपयोग नाही, थांबायला लागतं.
आंघोळ करायला जायचं आपल्याला. ते पोरग्याशी आणूया चल दीपक. ते दीपक तिकडे ठेवूया आपण, ठेवतो तिकडे. हा मग तिथे चला. ए इकडे या, इकडे या.
आंघोळ मित्रांनो करून आलोच आम्ही आता इथे. इकडे पाठीमागे आहेत थोडे जण इथे थांबले होते, कारण कपडे वगैरे इथेच ठेवावे लागतात ना, कारण कोण काय हे करत नसतं, परंतु आपल्या कपड्यांजवळ आपण राहिलेलं बरं. दाखवतो तुम्हाला इकडचं दर्शन बघा. ते बघा, हे आपल्याकडची मंडळी आहे.
बारक्यासारखा घेता बघ. अच्छा, मग
नाही, दुसरा पण आहे.
दुसरा घे जा मग. काय पैसे तर टाकले, गेले काय?
आहेत की सर.
पैसे नाही आहेत माझ्याकडे, आहेत. किती द्यायचे त्याला? किती द्याय?
ते दोघं जण आहेत ना तर.
हो का? काय 50 नाही का?
नाही, थांब, किती जणांचा लावला मी?
अरे किती आपण आहेत?
नाही नको ना.
आला काय स्लो मोशन ते बघ
सगळं ती पूर्ण गँगच आहे.
ती बघ लक्ष नाही देत तिकडे गँग मध्ये आहे. मोहन दादा आला असता आपल्या बरोबर.
हा.
बाई आहे ना, बाई आहे ना संगाती. मोहन दादा आला असता. काय माय उद्या घेऊया, आज घेऊया. हा ती घालायची.
अहो, पावसाळा असो, उन्हाळा असो, ऋतू कोणताही असो, बॅग खराब होणार नाही, बिघडणार नाही. फक्त 100 रुपये बॅग. कंपनीच्या जाहिरातीसाठी हा दर आहे, फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
चालाय जागा नसतो.
ते मित्रांनो, समोरच संत नामदेव प्रवेशद्वार आहे आणि त्याच्या पाठीमागे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. गाण्याचे बोल तुम्हाला माहीत असतील, नामदेवाची चढून पायरी, भेटावे त्या सावळ्या हरी. अजूनही गर्दी काहीच नाही आहे मित्रांनो, आणखीन 2 दिवसांनी प्रचंड गर्दी होणार आहे. सर्व मंडळी दर्शन घेऊन चंद्रभागेमध्ये स्नान करायला चालले.
अशी मूर्ती मला बघायची आहे.
हा बघूया.
किती बरं भेटेल तर बघूया.
घ्यायची मोठी पाहिजे, लहान घेशील अशी आहे.
एवढी एवढी तरी पाहिजे.
हा घेऊया, घेऊया ना, विचारूया. हा ते कसं ह्याच्यामध्ये आहे ना, ते जाताना घेणं तर ते परत ब्रेक ब्रेक होईल.
मातीचे असतात की ते?
नाही नाही, ते ह्याच्यामध्ये असतात रे, जरा नरम असतात त्या. आम्ही नेले ते सेम आहे, परव्या कांजी आमची सेम आहे.
हां हां, ते विठ्ठल रुक्माई आहे ना?
हो हो.
संत नामदेव पायरी.
हे बघ, हे बघ, इथे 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 संत
मग तेच बोललो मी तुला,
संत चोखोबा.
ही समाधी इथं नामदेव पायरीच्या इथं.
इथे इथे ते हे करतात बरोबर. इथं नाही आपण दर्शन घेतलं.
ते काम कर. हा इकडे मित्रांनो मंदिर आहे आणि आपण आता समोरून पाहिलं तर राईट साईडला आलोय. विचारून बघ.
400 पर्यंत देणार. हो, मूर्ती आहे बघ, मस्त आहे. हे हजार नाही, एवढी तरी मूर्ती पाहिजे एकदम. ती बाजूची पण मस्त आहे.
तेवढी आहे आपल्याकडं, तेवढी आपल्याकडं आहे, बाजूच्या नाही.
हं? हे ना
हां तेवढी आपल्याकडं आहे.
कितीला ते?
हे मित्रांनो बॅक साईड आहे. हा बघा मंदिराचा कळस, हा आहे तो रुक्मिणी मंदिराचा कळस आणि पुढे आहे तो विठ्ठल मंदिराचा, तो बघा पुढचा कळस. कालच्यापेक्षा आज बऱ्यापैकी जराशी गर्दी वाढले. फाट. हे बघा इकडे लिहिले पश्चिम द्वार.
जॅकेट लावल्यात बघ कसे टणटणा. चल 2 तारीखला आपल्याकडे 2 दिवस आहे एकादशी, 1 तारीख 2 तारीख.
हा मित्रांनो रात्रीचा लुक बघा जरा, एकदम जबरदस्त दिसतोय बघा.
हॅलो.